राजीनामा सादर केलेला आहे ते भूमिका काय असणार पुढील राजकीय महिला एक गेल्या दीड महिन्यापासून लोकसभेचा या मतदारसंघामध्ये देशात दुसरा लोकसभेचा मला वीस प्रतिमेलाच मला या माझ्या कार्य सांगितलं सुद्धा आपल्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी साथ मिळायचं असतो विधानसभा सदस्यांचा त्याग करणं घ्यायचा तर तुम्हाला एखाद्या निवडणुकीला जर छाती काढून उठायचं तर असं नपालचा छुपाटाव कशाला खेळायचा आपल्याला लोकसभा लढवायची ना विधानसभा सदस्यांचा राजीनामा दिला पाहिजे ही भावना या राजीनामा देण्याचा माझा जरी निर्णय असला माझ्या मतदारसंघातील लोकांनी मला दोन हजार एकोणीसला शिवाचं राहण करून स्वतः उमेदवार असल्याची भावना झाली लोकवर्गाने तुम्हाला आमदार केले त्या माझ्या माणसांना माझ्या लोकांना विचारणं हे माझ्यासाठी महत्व असतं तर बार्धेरनगर मतदारसंघ माझ्यासाठी कुटुंब तर कुटुंबातील माझ्या लोकांना विचारलं आणि ज्या भावना जाणून घेतल्या त्यांना या सगळ्या अडचणी हा निर्णय आता ही जी लढाई होणार आहे धनशक्ती विरुद्ध तुम्ही मागा बोलले की मोठा समोर धनाडा माणूस आहे ही लढाई कशी होणार आहे असं धनशक्ती जनतेचा कौल म्हणतो त्यासाठी सर्वसामान्य लोकांनी जर निवडणूक घेतली ना तर निवडणूक एकदम चांगलं करतात त्या निवडणुकीत विच आमच्या शंभर की असणार तुम्ही पाहिला असताना एका बाजूनी कधी कधी सांगितलं की असतं किती असतात देशासाठी गांधी घराण्या इतकं त्या कोणाचाच नाही इंदिरा गांधी गेल्या देशासाठी गेल्या राजीव गांधी देशासाठी गेले या गांधी घराण्यातल्या लोकसभा फरक उचल सर तुम्ही म्हटला की मी मधल्या मा... काळामध्ये शरद पवारांना दुखवलं नेमकं काय कशा पद्धतीने दुखवलं तुम्ही महाविकास आघाडीमध्ये जवळ आदरणीय दादा माल यांचा मी कादंबर बोलतो ही मागण्यासुद्धा मस्त जाहीर मांडणार माणूस बोलणार माणूस महाविकास आघाडीच्या कोणात जेवढेच दादा या राज्यातील अर्थमंत्री झाले ते मला माझ्या मतदारसंघातील निधीच्या बाबतीत नसून सगळ्या बाबतीत दादांनी आदरणीय दादांबरोबर जेवढेच राष्ट्रवादी दोन गट झाले आणि दादांचं नेतृत्व मान्य केलं पाहिजे कारण की आमची उंची भावना होती राज्यासाठी आमच्यासारखी आमदार की महत्वाची राज्यासाठी आदरणीय दादांचं नेतृत्व महत्वाचं आमच्या आमदारकीचं किती झालं ते चालणं आम्हाला त्याची टिकेल पाहिजे दादान राजकारण या राज्यात टिकलं पाहिजे हे आमची भावना आम्ही दादा बरोबर केलं अशा बाजूने अरे ज्या या राज्याला नव्हे देशामध्ये महत्वपूर्ण निर्णय आहे अशा माणसाला ह्या वयामध्ये या माणसाला हे कुठेतरी सल होते ना देव नाही पाहिला देवासारखा माणूस पाहिला म्हणजे आदान पवार साहेबांना या वयात आपण दुःख दिलं त्यांना काय वाटलं मला माहीत माझं मन एक नेहमीच ने सांगितलं आपण साहेबांना या वयात आपण त्यामुळं मी या साहेबांना या माझा निकाल याची मत होण्याचा तुम्ही अजित पवारांच्याकडे राष्ट्रवादी राष्ट्रवादीचे ना मी त्या राष्ट्रवादी सोडून माझ्या सगळ्या बॅनरवर बघा ना आपल्याला दिवसात खूप मोठं सांगितलं तुम्ही तुम्ही अजून एक म्हटला की शरद पवार साहेबांनी तुम्हाला लोकसभा लढवण्यासाठी आधीच सांगितलं होतं ते नेमकं कधी सांगितलं होतं सांगितलं चार चार वाज सांगायचं तुम्हाला त्रास दिला गेला अनेक त्रास दिला गेला जिल्ह्याला माहिती नाही साहेब तुम्हाला पण माहिती ना आमचे काम आढवा कामाला द्या हे शासकीय यंत्रणाचा इतका गैर वापर केला साहेब इतका गैर वापर केला मी भागातील बाराम जंत्राला त्यांनी आम्हाला त्रास द्या मला त्याला जरी एखाद्या आमदारांनी फोन केला तरी त्याला दिसला लवकर काम करीत नव्हता कामांच्या बाबतीत निधींच्या बाबतीत आम्ही कुतुक हाताबायाकडून निधी आला का तो निधी रस्तगित करा त्या अधिकाऱ्याला सांगा टेंडर नका करू टेंडर झालं तरी काम चालू नाही झालं पाहिजे आमच्या कार्यकर्त्यांना गुन्हे दाखल करा कार्यकर्त्यांची व्यवस्था बंद करा म्हणजे त्या सत्यचा गैरवापर करा सगळ्यात जास्त सत्तेचा गैरवापर केला माझ्या राजकीय कालखंडात मी सुद्धा राजकारणात बरेच नेते मंडळे पाहिजे एवढा व्यक्तिगत त्रास देणार कुटुंब मी माझ्या आयुष्यात बघितले लोकसभेच्या निवडणुकीच्या लढवता काय मुद्दे आहे तुम्ही सांगितलं की कोणते निवडणूक आहे नेमके काय आव्हान आहे तुमच्या समोर आता आव्हानं काय असणार आहे आता स्वतःच्या मोठ्यापणासाठी निवडणूक लढावणार माणस आधी निवडणूक लढवण्यामागो घेतो या कालखंडामध्ये सत्तेचा फायदा सर्वसामान्य लोकांना झाला पाहिजे ना जिल्ह्यात अनेक प्रश्न आहे तुम्ही पाहिला असेल त्या कुटुंबाने कुटुंबानी वेळा सांगितलं प्रत्येक तालुक्यात सांगितलं आम्ही एम आय डी मंजूर करून आणसो एमआयडीसी आय डी सी चार चार वेळा मंजूर करून एक एम आय सी तर बेरोजगारी कमी करायच्यासाठी या माहिती झाल्या पाहिजे प्रत्येक तालुक्यात या माहिती झाली झाली पाहिजे सकाळी सारखा प्रलंबित प्रश्न तो प्रश्न सुटला पाहिजे तो प्रश्न सुटला आमच्या पंचवीस गावांचा पाण्याचा प्रश्न सुटला आमच्या शेवगावच्या त्या ताजनापूर योजनेचा ता प्रश्न सुटला पाहिजे नगर नगरमानमाड रस्ता राहो शिर्डी देवस्थान हे देशातील एक नंबरचं देवस्थान तिथे जाण्याचं रस्त्याची काय अवस्था आहे तुम्ही केलं काय तुम्ही पण त्याच्या रस्त्याने जाता ना तुम्ही केलं काय पातडी रस्ता तुम्ही उपोषण केलं नि उपोषण केल्यानंतर त्या अधिकाऱ्याला सांगितलं चार दिवस कलेक्टरच्या दारात उपोषणाला बसलो तर कलेक्टर मला भेटायला ना सुद्धा नाही आला तरी ह्या आमदाराची अशी अवस्था तुम्ही जर सध्याचा एवढी गैरवापर करता तर घरमानमड रस्ता नाही केला साधं सोपं जर गणित सांगितलं आमचे जुने जाणके लोक सांगायच्यात त्यांच्या आजोबांनीच आमच्या तालुक्यात का भाषण करायचे पाणी परिषद घ्यायचे भुईदांडाने पाणी आणून तेच तुम्ही आज पण सांगत साठ वर्षापूर्वी तेच सांगत आम्ही आवती तरनावाच्या बाबत बोलता तुम्ही सांगता का आमच्या आजोबांचा आजोबांचा का पंजोबांचा महाराष्ट्रातला पहिला सहकारी साखर कारखाना पहिला सहकारी साखर कारखाना चेक शेक करा ना त्याच्या किती कुठे कर्ज आहे काय केलं काय केलं हो काही नाही त्या लोकांना प्रत्येक तालुक्यात चार सहा लोक आतिश करायचे सुविधा पद्धतीने धोका भावात राजकारण पद्धतीने उडून पाहिजे आज आम्हाला या निर्णयामध्ये निर्णय घ्यायची होती मी आज पण जाहीर सांगितलं माध्यमांच्या अध्यक्षला आज ते आज दादा पवार साहेबांना पासून आज काही विचारांनी बाजूला जाताय मला ते पण दुःख होतंय ना आ, या गोष्टीला जर कुठेतरी मोठी मोठी माती द्यायची असेल गिरांजली द्यायची असेल तर कुठेतरी निर्णय पण घ्यावा लागतात ना या निर्णयामाग हे येतो आहे माझ्या शेतकऱ्यांचा प्रश्न सुटला पाहिजे ना तुम्ही दुग्ध विकास मंत्री आणि काय तुला आपला हाल झाले शेत नारायण सिंग हा दर वाढू वाढून म्हणजे मला प्रत्येक दुसरं मागं दुटर माग पैसे देऊ काय झालं काहीच नाही तुम्ही दुग्ध विकास मंत्री असताना तुम्ही शेतकऱ्यासाठी काही करू शकत नाही तुम्ही केंद्रात तुम्ही जाऊन ठेवा तुम्ही कांदा कांद्याच्या बाबत काही बोलू शकत नाही निर्यात पण देऊ तुम चुकीच सांगितलं निर्यात पण देऊ देऊवली इलेक्ट्रिटीने जाऊन शेतकार घेत ना नंतर संबंधित सचिवांनी सांगितलं की निर्यापन निर्यातमनं चूट एवढी धूळ फेक करायची कितीतरी अजित पवार यांनी अजित पवारांनी देखील सांगितलं होतं की निर्देश नकेच स्थानिक राजकारणामुळे ते वैतागलेले आहे आणि नगर जिल्ह्याचे पालकमंत्री उपमुख्यमंत्री यांची आम्ही बैठक करू तुम्हाला समजवण्यात देखील आलो होतो मात्र आज राजीनामा देण्याची अशी गरज काय आहे बैठकीमध्ये तर बाजूने आमदार कि वाचवायचं प्रयत्न करायचं सामोर जायचं हे कोणी शिकवलं माझ्या लोकांना मी माफी मागितली माझ्या लोकांना सभेत समस्या सांगितल्या लोकसभेला निवडणुकीला सामोरं जायचं ना घेऊन टाकायचं ना आमदार किंवा राज्य हे वाचलं पाहिजे हे वाचलं पाहिजे समोर संस्थानिक आहे राजपुत आहे सामान्य शिक्षकाचं मुलगा आहे आता काय ना म्हणून कशी काय असं किती कवच चालू नाही आज तुम्ही आमदारकीचा आज तुम्ही राजीनामा दिला आहे आणखी आपण आरोप करताय गोष्टी नाही आपल्याला निवडणूक निवडणूक नाही पण महायुतीमध्ये कुठेतरी दुस्फूस चालू आहे आज तुम्ही राजीनामा दिला आहे आणखी कोणी आपल्या वाटेवर आहेत आपल्या कोणी संपर्क

राजपुत्राला असं वाटतं की गरीबाच्या मास्तरच्या पोराला आमदार केलं हे त्यांच्या दुसरी चुकून झाले डायरेक्ट गरीबाच्या पोराला आमदार झाल्यानंतर काय तुम्ही तालुक्यासाठी केलं तालुक्याला म्हणजे ना लोकांनी सांगायचं तुम्हाला खासदार केलं तुम्ही केलं नाही पाच वर्ष तुम्ही डायरेक्ट दालगुळवायला चालू चाल लोकांनी किती वाईट वाईट विचारलं सर जानना चाहेंगे कि आपने आज विधायक पद का इस्तीफा आगे की क्या भूमिका है ना क्या लोकसभा चुनाव में आप चुनाव लड़ने वाले हमारे नेता पहले ना ये बोलेंगे तो लड़ेंगे तरी